हिंगोली विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर राजेश भोसले उतरणार निवडणूक रिंगणात. मागील 25 वर्षात केलेल्या समाजसेवेमुळे मतदारसंघात डॉक्टर राजेश भोसले यांचे मोठे कार्य आहे. सद्यस्थितीत डॉक्टर राजेश भोसले यांनी मतदारसंघात जनसंपर्क वाढविला असून विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने वाट.
तुम्ही विचारणार मला काही की मी सांगणार?
हां साहेब, तुमचं नाव काय?
मी डॉक्टर राजेश भोसले, हिंगोली विधानसभा क्षेत्रामध्ये येतो. मी येत्या 25 वर्षापासून समाजकार्य करतो आहे. वैद्यकीय सेवेमध्ये वैद्यकीय सेवा करून रुग्णांची सेवा करतो आहे, समाजकार्य करतो आहे आणि मागील 25 वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे. मागील 15 वर्षापासून मी उमेदवारीसाठी प्रयत्न करतो आहे. पक्षाकडे मी तिकीट मागितलेलं आहे. 2019मध्ये सुद्धा मागितलेलं आहे, 2024मध्ये सुद्धा मागितलेलं आहे. कारण आमच्यासारखे उमेदवार पक्षाने जर दिले तर नक्कीच त्याचं फलित हे पक्षाला होईल, फायदा होईल. आणि दुसरं राहिली गोष्ट की माझा परिचय वैद्यकीय सेवेमध्ये असल्यामुळे माझी सगळ्या हिंगोली विधानसभेमध्ये माझे रुग्ण आहेत, माझे पेशंट्स आहेत. प्रत्येक गावाचा दौरा मी कमीत कमी 5-5 ते 10-10 वेळेस केलेला आहे. त्याच्यामुळे एकूण एक गावाची माहिती आहे. खेडेपाड्याचे लोक, सरपंच कोण, पोलीस पाटील कोण, काय कोण, जिल्हा परिषद सदस्य कोण, पंचायत समिती सदस्य कोण, असे एकूण एक खडानखडा माहिती मला या विधानसभेची माहिती झालेली आहे.
आणि तुम्ही सामाजिक कार्यात असल्यामुळे याचा शैक्षणिक दृष्टिकोनातून आणि आरोग्य दृष्टिकोनातून जनतेला तुम्ही जर विधानसभा सदस्य झाले तर त्याचा फायदा होईल.
हो, नक्की होईल, फायदा होणार.
हां, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे सर?
हे एज्युकेशन हा आत्ताच्या राजकारणामध्ये एज्युकेटेड लोकांनी पुढं आलं पाहिजे. नाहीतर काय होईल, राजकारण म्हणजे नुसतं राजकारणापुरतंच राहील. आपल्याला समाजाला सुशिक्षित करायचे, समाजाचे काय काय फायदे आहेत, समाजाचे त्रुटी काय आहेत, समाज कशामुळे पुढे जाईल, ह्या जर गोष्टी कुणाच्या विचारात येत असतील पहिल्यांदा तर ते एज्युकेटेड व्यक्तीच्याच येणार. आणि आम्ही डॉक्टर, मी काँग्रेस पक्षाकडून तिकीट उमेदवारी मागतोय.
तुम्ही कोणत्या पक्षाचं तिकीट मागायले सर?
आत्ताच माझे नानाभाऊ पटोलेंशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझे चान्सेस आहेत मला उमेदवारी मिळण्याचे. आणि मला जर उमेदवारी दिली तर मराठवाड्यातून सर्वाधिक मताने निवडून येणारी ही जागा असेल, यात काही शंका नाही.
धन्यवाद सर.